आज आपण लोणी देवकर या गावामध्ये प्रचार करताय, कसा रिस्पॉन्स आहे जनतेचा आणि काय सांगाल तुम्ही?
आज आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार जिल्हा परिषदचे अश्विनी किरण गोफणे आणि पळसदेव गणाचे उमेदवार सौ निर्मला तुषार भोसले यांच्या प्रचारासाठी लोणी देवकर असेल, पळसदेव या परिसरात फिरतोय सकाळपासून. तर आम्हाला एकदम चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद लोकांचा आहे, कारण जनता आज कुठेतरी विरोध करण्याच्या भूमिकेत आहे. तो विरोध इथल्या घराणेशाहीच्या विरोधातला असेल, इथल्या भांडवलशाहीच्या विरोधातला असेल, इथल्या एकाधिकारशाहीचा विरोध विरोध असेल, म्हणजे जनतेला इथं गृहीत धरलेला आहे. उमेदवारी देत असताना आपण म्हणेल तोच उमेदवार द्यायचा आणि जनतेने तो मान्य करायचा, अशा पद्धतीची एकाधिकारशाही इथल्या पक्षांनी केल्यामुळं जनतेचा उत्स्फूर्त आता प्रतिसाद आम्हाला आहे. आणि शंभर टक्के या जिल्हा परिषद गटामध्ये आणि पळसदेव पंचायत समिती गणामध्ये या ठिकाणी कब्बशी आणि ट्रॅक्टर हे निवडून येणार.
काय जनतेच्या काय प्रतिक्रिया आहेत का?
जनतेच्या प्रतिक्रिया आहे, जनता आम्हाला फोन करून बोलवून घेतात लोक की तुम्ही या या ठिकाणी, तुमचा अजून कोण आला नाही, आम्हाला तुम्हाला मतदान करायचं आहे. मतदान कशासाठी करायचं आहे, तर सगळे पक्ष आता जे समोरासमोर उभं राहिलेले आहेत, म्हणजे राष्ट्रवादी असेल आणि भाजप असेल, हे दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, यांच्यामध्ये फरक हा काहीच नाही. म्हणजे याचा उमेदवार त्याच्याकडे, त्याचा उमेदवार याच्याकडे, याचा नेता त्याच्याकडे, त्याचा उमेदवार याच्याकडे नेता, अशा पद्धतीनं यांचं पूर्ण राजकारण जे आहे त्यांची मिलीभगत आहे. आणि फक्त प्रचारापुरतं एकमेकावर विरोध करतात, टीका करतात आणि प्रचार झाल्यानंतर हे एकमेकाच्या गळ्यात गळे घालतात. त्याच्यामुळे लोक लोक ह्यांच्या राजकारणाला कंटाळलेले आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी सर्वसामान्य माणसांना विचारलं जायचं अगोदर, गावागावातल्या पुढाऱ्यांना विचारलं जायचं, कार्यकर्त्यांना विचारलं जायचं, आपल्या जिल्हा परिषदला कोणाला उमेदवारी द्यायची, पंचायत समितीला उमेदवारी कोणाला द्यायची, तर आजपर्यंत असं झालेलं आहे की आजपर्यंत लोकांना विचारणा व्हायची, पण यावेळेस कोणत्याही पुढाऱ्यांनी, कोणत्याही पक्षाने, कोणत्याही कार्यकर्त्याला विचारलं नाही आणि त्यांच्या मनमर्जीप्रमाणे उमेदवार दिलेले आहेत. जे उमेदवार दोन नंबरचे धंदे करतात, जे उमेदवार या ठिकाणी लँड माफियाचं काम करतात, जे उमेदवार सर्वसामान्य माणसावर खोट्या केसेस टाकतात, अशा पद्धतीचे उमेदवार या लोकांनी दिलेले आहेत. त्याच्यामुळे जनतेचा रोष यांच्यावरती नक्कीच आहे आणि त्याच्यामुळे इथं परिवर्तन घडणार आहे.
छोट्या छोट्या पक्षांबरोबर जनता आज कमी दिसते. जनतेवर काय दहशत आहे का दबाव आहे?
जनता दहशतीला इंदापूरची जनता कधीच भीक घालत नाही. याच्या अगोदर सुद्धा पाच सहा इलेक्शनला हे नेते मंडळ अशीच एकत्र आलेली होती, त्यावेळेस त्यांचा विरोध जनतेने जुगारलेला होता. कालच्या सुद्धा लोकसभेला अशाच पद्धतीने वातावरण होतं, सगळे एकत्र होते, तरी सुद्धा जनतेने आपला कौल देताना मात्र वेगळ्या पद्धतीने दिला होता. त्याच्यामुळे इंदापूरची जनता सुज्ञ आहे. इंदापूरमध्ये स्वर्गीय शंकरराव पाटील असतील, आवटे दादा असतील, गणपतराव पाटील असतील, बाबासाहेबजी पाटील असतील, या सर्व ज्येष्ठ मंडळींचं या ठिकाणी योगदान आहे.
आणि या सर्व स्वर्गीय पुढाऱ्यांचा ज्यांनी इंदापूर तालुका घडवला, इंदापूर तालुक्यामध्ये कधी दहशत निर्माण होऊन दिली नाही, इंदापूर तालुक्यामध्ये कधीही कोणावरती अत्याचार होऊन दिला नाही, अशी मंडळी आपला वारसा असल्यामुळं हा तालुका ह्या लोकांचा विचारांचा पाईक आहे, ना की आजच्या राजकारण्यांचा. आजचे राजकारणी ज्या पद्धतीनं गुंडांना पोसतात, गुंडांना पाठीशी घालतात, तालुक्यात अनेक ठिकाणी आपण बघतोय की लोकांवरती अत्याचार खून होत आहेत आणि अशा काळामध्ये इथले सर्वस्वी जबाबदार मंडळी असतात, हे गुंडांना अभय देतात आणि यांच्या पाठीवर थाप टाकतात, तुला काही होऊन देणार नाही, तुला अटक होऊन देणार नाही. अशा पद्धतीने आज इंदापूरच्या उजनी धरणामध्ये सर्रास पन्नास ते साठ बोटीच्या मार्फत वाळू उपसा आता सध्या चालू आहे. अशा पद्धतीचं वातावरण यापूर्वी कधीही नव्हतं. जे वातावरण आहे त्या वातावरणाच्या विरोधात जनता आहे. ज्या वेळेस इथल्या इंदापूर तालुक्यातल्या लोकांनी त्याग केला, हे उजनी धरण धरणासाठी जमिनी दिल्या, त्या लोकांच्या शिल्लक राहिलेल्या जमिनी ती लोक कसतायत. चाळीस चाळीस वर्ष झाला आज ती लोक त्या ठिकाणी शेती करतायत. त्या माणसांना नोटीस आलेली आहेत की तुम्ही जमिनी खाली करा, आणि ते नोटीस येत असताना मात्र या ठिकाणी इथले आमदार असतील, माझे आमदार असतील, कुणी नेते मंडळी असतील, याच्यावरती शब्द उच्चारत नाहीत. आज आम्ही आमच्या उमेदवारांचा जाहीरनामा दिलेला आहे. असा जाहीरनामा ना कमळाच्या उमेदवाराने कुणी दिलाय ना घड्याळाच्या उमेदवाराने दिलाय. जाहीरनाम्यामध्ये एक ओळीचं तरी त्यांनी द्यायचं होतं, आम्ही निवडून आल्यानंतर काय करणार हे त्यांनी सांगणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी ह्याची आवश्यकता समजली नाही. कारण जनतेला इथं गृहीत धरलेलं आहे, त्यांना माहित आहे जनता मुख्य मेंढरासारखी आहे, आपल्या पाठीमागे येणार आहे आणि ह्या गृहीत धरल्यामुळं जनता सुद्धा यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, यांच्या डोक्यातील नशा उतरवल्याशिवाय राहणार नाही. आणि येत्या सात तारखेला या ठिकाणी शंभर टक्के कब्बशी आणि ट्रॅक्टर हा विजयी झालेला या पळसदेव बिजवडी गटामध्ये आपल्याला दिसणार आहे.
मतदारांना आपण काय आव्हान करता?
मतदारांना आमचं आवाहन आहे की आपण आजपर्यंत तर आपण निर्भयपणे काम करतच आलेलो आहे. या लोकांच्या कोणत्याही दबावाला बळी पडू नका, भूलथापांना बळी पडू नका. कोणतरी कुणावर तरी जोरात टीका केली, कुणीतरी एकदम आरेरावीची भाषा केली म्हणून भुलून जाऊ नका, कारण हे सगळे एका एकाच थाळीचे चट्टेबट्टे आहेत. कारण यांचं कर्म त्या पद्धतीचं आहे. आजपर्यंत त्यांनी एकाच पक्षामध्ये काम केलेलं आहे. काम करत असताना त्या ठिकाणी त्या टेंडरमधले पैसे खाणं असेल, टेंडर मिळवणं असेल, त्या ठिकाणी आपली घरं भरणं असेल, अशा पद्धतीचे काम सगळे या लोकांनी मिळून केलेले आहेत. आणि त्याच्यामुळं यांच्यावर कुणावर विश्वास ठेवू नका. या ठिकाणी इंदापूर तालुक्यामध्ये आम्ही काँग्रेस, शिवसेना, पी आर पी, राष्ट्रीय समाज पक्ष अशा सर्व प्रहार जनशक्ती पक्ष अशा छोट्या मोठ्या सगळ्या पक्षांची आम्ही युती केलेली आहे. या सत्तेतले भाजप आणि राष्ट्रवादी जर सोडले तर बऱ्यापैकी सगळे पक्ष आम्ही या ठिकाणी सोबत घेतलेले आहेत. त्याच्यामुळे जनतेने याच्यापैकी कोणालाही मतदान करा, परंतु आपलं मतदान कमळाला आणि घड्याळाला अजिबात जाऊन देऊ नका, ही कळकळीची विनंती जनतेला करतो.
एका बाजूला कृषी मंत्री आणि माजी मंत्री प्रचार करतायत, तर दुसऱ्या बाजूला आज भाजपच्या वतीनं ग्रामविकास मंत्री आले होते. ग्रामविकास मंत्र्याच्या सभेचा काय तुमच्या म्हणजे मतदारावर प्रभाव पडेल?
ग्रामविकास मंत्री आले होते. ग्रामविकास मंत्र्यांचा त्यांचं काय पार्श्वभूमी, काय इतिहास हे सगळ्याला माहित आहे. त्यांचे उघडे नागडे फोटो अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेले आहेत. त्या ठिकाणी त्यांचं प्रकरण आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळं ते जयकुमार गोरे आले म्हणजे काय इथला माळी समाज त्यांच्या पाठीमागे जातो अशातला भाग नसतो. कारण जयकुमार गोरे या कोण माणूस आहे, आपल्या चळवळीच्या विरोधामध्ये कोणाला पाठिंबा द्यायला कोणाच्या स्टेजवर गेला होता हे इथल्या माळी समाजाला चांगल्या पद्धतीने माहित आहे. त्याच्यामुळं या असे जे असतात की जातीय उतरंडीची व्यवस्था लागू करणारी भाजप, त्यांना वाटतं ह्या जातीचा नेता आणला म्हणजे त्याचं मतदान आपल्याला पडेल, त्या जातीचा नेता आणला म्हणजे त्याचं मतदान आपल्याला पडेल, असं काही होत नसतं. कारण ही माणसं जरी जातीत जन्माला आली तरी ही माणसं ज्या घरी गेलेत त्याच घरचेच घर जावई म्हणून राहिलेले आहेत. त्याच्यामुळं ही माणसं कधीच आपली नाहीत. आणि बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे चमचा, समाजातील चमचा पद्धतीची माणसं ही असतात. अशी माणसं हजाराने आली काय आणि गेली काय, इथल्या मूळ ओबीसीला काही फरक पडणार नाही.
आज ते सभेमध्ये बोलताना असंही म्हणाले की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा जो काही निधी असतो तो ग्रामविकास मंत्र्याच्या मार्फत दिला जातो.
त्या त्या ग्रामविकास मंत्र्याला लाज वाटायला पाहिजे होती. ज्या मतदारसंघामध्ये ते आले त्या मतदारसंघामध्ये ओबीसी महिलेची जागा आहे आणि ओबीसी महिलेच्या जागेवरती कोण उभारलं, आपण कोणाच्या प्रचाराला आलोय याचं थोडंसं भान त्या माणसाने ठेवायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी ते ठेवलेलं नाही. आणि आज आम्ही बघितलं, आता मगाशी तुमच्या माध्यमातूनच कळालं आम्हाला की मला निवडून द्या, एवढ्या कोटींची कामं करू, हे करू, ते करू. म्हणजे निवडणूक चालू आहे, तुम्ही आश्वासन देताय, लोकांना आमिष दाखवताय. इथली जनता भिकारी नाही तुमच्यासारखी. त्याच्यामुळं या माणसांना आमचा विरोध आहे आणि इथल्या जनतेचा सुद्धा विरोध असणार आहे.
आजच्या सभेमध्ये निमगावची सभा असेल किंवा पळसदेवची सभा असेल, प्रत्येक सभेमध्ये मंदिरांचा क मधनं ब मध्ये वर्ग करू किंवा क मध्ये करू असे आश्वासन दिलेले आहेत. कुठेतरी हे जनतेला अंधश्रद्धेच्या मार्गावर नेण्याची काम आहे.
अहो साहेब, निवडणूक आयोग आमचा झोपलेला आहे. निवडणूक आयोगाला या गोष्टी कळत नाहीत. आज प्रत्येक गावच्या सभा या मंदिरामध्ये होत आहेत. मंदिरामध्ये सभा घ्यायच्या नसतात. मंदिरामध्ये देवाच्या शपथा दिल्या जातात माणसांना, माणसांना आमिष दाखवले जातात, विकास कामांमध्ये हे करू म्हणून सांगितलं जातं. लोक काय झोप म्हणजे निवडणूक आयोग खरंच झोपलाय का, हा आमचा खऱ्या अर्थाने सवाल आहे. आणि अशा पद्धतीनं आज ते सांगतात की ह्या मंदिराला देतो, त्या मंदिराला देतो. अरे तुमची पंधरा वर्ष झाली सत्ता तुमचीच आहे, कालपर्यंत का दिलं नाही? कारण तुम्हाला द्यायचंय कुठं, जिथं पैसे खायला मिळतात त्या ठिकाणी मिळेल. एखाद्या वेळेस एखाद्या मंदिरामध्ये जर त्यांना करोडो रुपये खायला मिळत असतील तर शंभर टक्के मोठं मंदिर होईल, त्याचं काय अडचण नाही, करणार ते.
आज दोन्ही सभेमध्ये जयकुमार गोरे यांनी जाहीर आश्वासन दिले, आम्ही एवढा निधी देऊ, आम्ही या मंदिराचा क मधनं ब करू असं आश्वासन दिलेलं आहे.
मी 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 माझ्या उमेदवारी अर्जानुसार माझ्या माझ्या मतदारसंघातील याच्यानुसार मी या मंत्र्यावरती गुन्हा दाखल करणार आहे.
तुम्ही गुन्हा वगैरे काय दाखल करणार आहे का?
निवडणूक आयोगाचा निवडणूक आयोगातील नियमांचा भंग केला, आश्वासनं दिली, त्याच्यामुळे मी माझा गुन्हा दाखल करणार आहे. परंतु गुन्हा जरी दाखल केला तरी इथली न्यायव्यवस्था त्या मला न्याय देईल असं मला तर काय अजिबात वाटत नाही.
काय सांगाल, तुमच्या ट्रॅक्टरला कसा प्रतिसाद जनतेतून?
खूप छान प्रतिसाद या ठिकाणी पळस देवगणामध्ये भेटत आहे. खरं तर सुरुवातीला असं वाटलं की आपण या ठिकाणी अनेक पक्ष छोटे मोठे एकत्र केले आणि प्रतिसाद मिळतोय का नाही, परंतु लोकांचे स्वतःहून फोन येत आहेत की तुषारभाऊ तुम्ही उभा राहा, खऱ्या अर्थानं तुम्ही सामाजिक काम करता. मी आरोग्याच्या क्षेत्रामध्ये भरपूर काम केलेलं आहे. जे कॅन्सरग्रस्त आहेत, ज्यांच्या ज्यांची परिस्थिती नाही अशा लोकांसाठी मी प्रयत्न केलेला आहेत. खऱ्या अर्थानं माझ्या पत्नीने उमेदवार निर्मला तुषार भोसले तिने नाव्ही गा नाव्ही गावामध्ये उपसरपंच पदाचे पदावर असताना या गावामध्ये विविध विकास कामं केलेले आहेत. गावामध्ये रस्ते गटारीची विविध कामे केलेली आहेत आणि तशाच पद्धतीचं काम माझं प्रत्येक इंदा म्हणजे पंचायत समिती गणामध्ये सर्व गाव समृद्धमय करण्याचं काम त्या ठिकाणी तिच्या माध्यमातून होणार आहे. एक सक्षम उमेदवार म्हणून त्या ठिकाणी ती त्या रिंगणामध्ये आहे आणि गोरगरिबांसाठी रस्त्यावर उतरून काम करणारी अशी उमेदवार आहे. त्याच्यामुळे लोकांचा भरपूर प्रतिसाद त्या ठिकाणी आहे.
अं, शेवटचं काय आव्हान कराल जनतेला?
मी सर्व जनतेला एकच विनंती करतो की त्या ठिकाणी आपण जे आपल्यासाठी चोवीस तास उपलब्ध राहणार आहेत अशा व्यक्तीला आपण मतदान करा. तसेच कोणत्याही भूलथापांना किंवा पैशाच्या आमिषाला बळी न पडता आपण योग्य उमेदवाराला मतदान करा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.